महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातल्या नांदणी पंचक्रोशीतल्या लोकांचा महादेवी हत्तीसाठीचा लढा अखेर अपयशी ठरला आहे. नांदणीच्या जैन मठातल्या महादेवी हत्तींना गुजरातमधल्या वनतारामध्ये पाठवावं लागेल हे जवळपास स्पष्ट झालंय. या संदर्भातल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात नांदणी मठाकडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. ती याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवलाय. हा विषय नेमका काय आहे आणि यामध्ये अनेक घटकांचे हितसंबंध कसे गुंतले आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी vijay chormare, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. नांदणी हे कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यातलं गाव. महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमा भागातील जैन समाजाच्या सुमारे 750 गावांची श्रद्धा असलेला पुरातन मठ नांदणीत आहे. स्वस्ती श्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ म्हणून तो ओळखला जातो. या मठाला सुमारे 1200 वर्षांची परंपरा असल्याचं सांगितलं जातं. जिनसेन भट्टारक स्वामी या मठाचे मठाधिपती म्हणून कार्यरत आहेत. गेल्या अनेक दशकांच्या पासून या मठामध्ये हत्ती सांभाळला जातो. मठाच्या आधिपत्याखालील गावांच्या मध्ये पंचकल्याण पूजा होतात तेव्हा या पूजेतील इंद्र इंद्राणींना हत्तीवरून कार्यक्रमाच्या ठिकाणी घेऊन जाण्याचा मान आहे. नांदणी मठाकडे 1992 पासून महादेवी नावाची हत्ती नाही. 4 वर्षांची असताना ती हत्ती नांदणीच्या मठात आणली गेली. मठातल्या अनेक धार्मिक कार्यक्रमांच्या मध्ये तिचा सहभाग असे. हे महादेवी हत्तीनीला नांदणी मठातून पाठवण्यासंदर्भातलं प्रकरण कसं सुरू झालं आणि त्याचे धागे कुठवर जातात हे समजून घेण्यासाठी या प्रकरणातली क्रोनॉलॉजी समजून घेणं आवश्यक आहे. आपल्याला ठाऊक आहे की रिलायन्स उद्योग समूहाचे मुकेश अंबानी यांनी आपला मुलगा अनंत अंबानी याला वाढदिवसाची भेट म्हणून जामनगरमधील वनतारा इथं खाजगी अभयारण्य उभारून दिले. त्या ठिकाणी जगभरातले असंख्य वन्य प्राणी आहेत. मध्यंतरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही त्या अभयारण्याला भेट दिली होती. त्याआधी तिथं अनेक वृत्तवाहिन्यांच्या संपादकांनी, पत्रकारांनीही दौरा केला होता. त्या अभयारण्यासंदर्भातली माहिती प्रसिद्ध केली होती. तर काय काय हे सांगितलं होतं. तर अशाच वार्तांकनासाठी गेलेल्या एका मोठ्या इंग्रजी चॅनलच्या संपादकानं हत्तीसाठीचं जे खाणं होतं ते खाऊन ते किती पौष्टिक आहे हे सांगितलं होतं. त्यावरून समाज माध्यमावर खूप ट्रोलिंग सुद्धा झालं होतं.
माजी खासदार Raju shetty यांनी केलेल्या आरोपानुसार वनतारा इथं हत्ती पुनर्वसन केंद्र आहे. या केंद्रासाठी प्रशिक्षित हत्ती हवा आहे. त्यासाठी केरळमधून एक हत्ती आणला जाणार होता, मात्र तो मिळू शकला नाही. त्यांना नांदणीच्या हत्तीनीची खबर मिळाली. त्यानंतर वनताराशी संबंधित काही लोक नांदणीच्या मठात आले. त्यांनी महादेवी हत्ती संदर्भात मागणी केली. त्यांना ती हत्तीण हवी होती. त्यासाठी मठाला मोठी देणगी देण्याची तयारी त्यांनी दर्शवली होती. आता अंबानींनाच हत्तीण हवी होती म्हणजे काय, त्यांना किती देणगी असू शकेल आपण कल्पनाही करू शकत नाही. मात्र ही बोलणी यशस्वी होऊ शकली नाही, कारण त्या हत्तीचं म्हणजे महादेवी हत्तीनीचं आणि मठाचं एकूण तिथलं जैन धर्मातलं किंवा मठाचं असलेलं धार्मिक महत्त्व आणि तिथं असलेलं एकूण त्या हत्तीनीचे ऋणानुबंध यामुळं नांदणीच्या मठानं वनतारा केंद्राला हत्तीण देण्यास नकार दिला.
एक भाग आहे. मग अशा प्रशिक्षित लहान मुलांचा पासून ते अगदी जनावरही सुद्धा उघड्यावर फिरत असतात, त्यांनाही या हत्तीचा कधी उपद्रव होत नाही. त्या हत्तीला अशा प्रकारे जोर जबरदस्ती करून लोकांच्या इच्छेविरोधात त्याला नेणं बरोबर नाही आहे. आणि म्हणून जनभावना अशी आहे की मेहरबान सुप्रीम कोर्टानं निर्णय घ्यावा आणि हा जनतेतला हत्ती जनतेतच राहावा अशी एक भावना आहे.
खरं म्हणजे जैन समाज हा आम्ही अहिंसेला मानणारा समाज आहे आणि आमचा हत्ती ज्यावेळा नेत असताना आज त्याला पोलीस संरक्षण द्यावं हे अगोदरच जर हायकोर्ट जर म्हणत असेल तर हे कुठंतरी पूर्वग्रह दूषित हा कुठंतरी निर्णय आहे का काय, अशा पद्धतीची शंका घ्यावी अशा पद्धतीचा हा निर्णय आहे. या निर्णय हा समाजाला आणि समाजातल्या एकंदरीत सर्वच घटकाला हा मान्य नाही.
हा जर आरोप खरा असेल तर एक गोष्ट लक्षात घ्यायला लागेल की हत्तीण अंबानीच्या पोराला हवी होती. आता अंबानीच्या पोराला एखादी गोष्ट हवी आहे म्हणजे ती हवी, हवी म्हणजे हवे, तो कसा मागे हटणार? त्यातूनच या प्रकरणात PETA या पशुकल्याणासाठी काम करणाऱ्या संघटनेची एंट्री झाल्याचं बोललं जातं. महादेवी हत्तीनीची अवस्था खराब झाली आहे, ती आजारी आहे, त्यामुळं तिचं पुनर्वसन करावं अशी याचिका पेटाकडून थेट मुंबई हायकोर्टात दाखल करण्यात आली. वन विभागाची परवानगी न घेता महादेवी हत्तींना तेलंगणा इथल्या एका मिरवणुकीत सहभागी केलं होतं असा आरोप सुद्धा पेटातर्फे याचिकेच्या माध्यमातून करण्यात आला होता. त्यानंतर हायकोर्टानं हत्तीनीच्या तपासणीसाठी 3 सदस्यांची उच्चाधिकार समिती स्थापन केली आणि या समितीनं अहवाल सादर करण्याचा आदेश दिला.
त्यानुसार 3 पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी महादेवीची आरोग्य तपासणी केली आणि हायकोर्टात आपला अहवाल सादर केला. हत्तीणीची परिस्थिती चांगली नाही, तिची नखं वाढले, पायांना सूज आलेली आहे, साखळदंडानं बांधल्यामुळे हत्तीणीच्या पोटावर व्रण आहेत, असे मुद्दे या अहवालात होते. मात्र नांदणी मठाला हा अहवाल मान्य नव्हता. मग मठाकडूनही हत्तीणीची समांतर आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यात हत्तीणीची प्रकृती चांगली असण्याचा अहवाल आला. त्यांनी तो अहवाल सुद्धा न्यायालयात सादर केला. वन विभाग आणि पशुवैद्यकीय विभागाचा हा अहवाल होता. मात्र वन विभागाकडून नांदणी मठाच्या या अहवालाबाबत घुमजाव करण्यात आला. त्यामुळं 2 आठवड्यात महादेवी हत्तीणीची रवानगी वनतारा हत्ती पुनर्वसन केंद्रात करावी असा आदेश मुंबई हायकोर्टाने दिला. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर जैन मठ आणि स्थानिक ग्रामस्थांनी मिळून एका कृती समितीची स्थापना केली. कृती समितीनं उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. हत्तीणीला नेण्यासाठी गुजरातमधल्या वनताराचं पथक आलं आहे अशी एक बातमी 25 जुलैला मध्यरात्री पसरली आणि मध्यरात्रीची वेळ असून शेकडो ग्रामस्थ रस्त्यावर उतरले. त्यांनी या निर्णयाला विरोध केला. 25 तारखेलाच मूक मोर्चा काढून उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा विरोध करण्यात आला. कोणत्याही परिस्थितीत महादेवी हत्तींना गुजरातला घेऊन जाऊ दिलं जाणार नाही अशी भूमिका नागरिकांनी घेतली. माजी खासदार Raju shetty यांनी यावेळी घणाघाती टीका केली. ते म्हणाले, महादेवी हत्ती नांदणी येथे 3.5 दशकांपासून आहे, त्यावर कधीच कुणी आक्षेप घेतला नाही. अंबानी यांच्या वनतारा प्रकल्पाला प्रशिक्षित हत्ती हवा आहे, तो मिळवून देण्यासाठी प्राणीमित्र संघटना, प्रशासन, अनेक राज्यकर्त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. पैसा आणि संपत्तीसमोर न्यायव्यवस्थेला हाताशी धरून समाजाची शेकडो वर्षांची संस्कृती आणि परंपरा मोडण्याचं कटकारस्थान केलं जातंय असा आरोप Raju shetty यांनी केला. हत्तीणीची दुरुस्त झाली असं म्हटलं जातंय, तर तिला दुसऱ्या पुनर्वसन केंद्रात नेण्याऐवजी वनतारामध्ये नेण्याचा घाट का घेतला जातोय असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित केला जातोय. कायदेशीर लढाई जवळपास संपलेली आहे. उच्च न्यायालयानं आणि आता सर्वोच्च न्यायालयानंही नांदणी मठाच्या विरोधात निर्णय दिलाय. नांदणी मठाचे मठाधिपती जिनशेर पट्टाचार्य यांनीही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर काही बोलण्यास नकार देऊन हा निर्णय आपल्यास मान्य असल्याचं जवळपास स्पष्ट केलं आहे. आता महादेवी हत्तीणीचा 34 वर्षांचा नांदणीचा मुक्काम संपणार आहे. एका मुक्या जीवासाठी नांदणी पंचक्रोशीतल्या लोकांनी दिलेला लढा मात्र अनेक वर्ष स्मरणात राहील. धन्यवाद.